पूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सर्व सुंदर वक्र सुंदर त्रिनयना दास रामाचा वत्साहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना.
द्वारकाधीश मित्रमंडळ चौकीहुडी उमराणे भक्तिभावात बाप्पाला निरोप. उमराणे गेल्या 10 दिवसांपासून भक्तिभावाने सुरू असलेल्या गणेशोत्सव आज द्वारकाधीश मित्रमंडळ चौकीहुडी उमराणे येथे धार्मिक उत्साहात सांगता झाली. या निमित्ताने 11 जोडप्यांनी बसून यजमानांच्या हस्ते सत्यनारायण पूजन केले. विधिवत आरतीनंतर सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंडळाचे हे 6वे वर्ष असून या उत्सवामागे राधाकृष्ण मंदिर हे प्रेरणास्थान आहे. या मंदिराच्या उभारणीत हरिभक्त पारायण सीताराम बाबा यांचे अथांग परिश्रम आहेत. वारकरी संप्रदायाचा वारसा जपत त्यांनी अनेक वर्षे पायदिंडी सोहळ्यात सहभाग घेतला आणि त्याच भक्तिभावातून ग्रामस्थांना एकत्र आणून हे मंदिर उभारले. आजही या मंदिरात धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल सुरूच असते. गणपती उत्सवाची सांगता सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. 10 दिवसांच्या गजरानंतर आज बाप्पाला निरोप देताना अनेकांचे कंठ दाटले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात भक्तांनी बाप्पाला निरोप देताना जणू बाप्पा घराघरात मनामनात विराजमान झाले. बाप्पा गेल्याने मंडप रिकामा झाला, पण त्यांच्या आठवणी, आशीर्वाद आणि मंगलमयता गावकऱ्यांच्या हृदयात कायम राहील असा भाविकांचा विश्वास आहे. या प्रसंगी मंडळाचे हरिभक्त पारायण सीताराम बाबा तसेच देवरे कुटुंबातील हिरामण देवरे, रत्नाकर देवरे, राकेश देवरे, प्रशांत देवरे, नारायण देवरे, गीत देवरे, हेमंत देवरे, शिवा देवरे, ओम देवरे, राहुल देवरे, समाधान देवरे, स्वप्नील देवरे, गोरख देवरे, पोपट पवार, गोकुळ देवरे, बाळासाहेब देवरे, सोपान देवरे, निवृत्ती देवरे आदींसह महिला भगिनी, गावातील मान्यवर व ग्रामस्थ भक्तिभावाने सहभागी झाले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपण बघत आहात S9TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण आहोत उमराणे या नगरीमध्ये आणि उमराणे नगरीमध्ये येण्याचं कारणही त्याचप्रमाणे आहे. या ठिकाणी जर बघितलं तर गेल्या 10 दिवसापूर्वी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं होतं आणि त्या आगमनानंतर आज त्यांची वेळ आलेली आहे विसर्जनाची आणि त्याच निमित्ताने आज या ठिकाणी द्वारकाधीश मंदिर उमराणे चौकीहुडी या ठिकाणी जर आपण बघितलं तर आज गणपती मंदिराजवळ आणि द्वारकाधीश मंदिरात या ठिकाणी मूर्तीची स्थापना केली गेली. गेल्या 10 दिवसापासून या ठिकाणी विविध कार्यक्रमाची या ठिकाणी आपल्याला अनेक एक गोष्टी बघायला मिळाल्यात आणि आज शेवटचा दिवस आहे आणि त्या दिवसानिमित्त बाप्पांचं विसर्जन होणार आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं आपण दृश्याच्या माध्यमातून तर या पूर्ण 11 जोडपे या ठिकाणी सत्यनारायणाची पूजासाठी या ठिकाणी बसलेले होते. विधिवत पूजा या ठिकाणी यजमानांच्या हस्ते पूजन पार पडलेले आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण भक्तिभावाने या ठिकाणी जे भाविक आहेत यांनी एक मनोभावाने या ठिकाणी पूजा समर्पित गणपतीला केलेली आहे. सर्वजण या ठिकाणी आहेत. आपण नक्की किती दिवसापासून हा कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन आयोजन चालू होतं, आपण त्यांच्याशी सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. नाव सांगा.
मी किरण देवरे.
देवरे साहेब, S9 news मध्ये मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो. आज आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूर्ण भाविक भक्त आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज पूजा पार पडलेली आहे, जेणेकरून 11 सत्यनारायणाची पूजा या ठिकाणी झालेली आहे. गेल्या किती दिवसापासून हा कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे, काय सांगाल?
नक्कीच गणेश उत्सव ज्या दिवसापासून सुरू झाला त्या दिवसापासून इथे द्वारकाधीश मंदिरात आमचं सगळे काही गणेश जे मंडळ आहे ते सर्व कार्यरत होतं. सकाळपासून आरती, दुपारी काकडा आरती भाऊ घेत असत आणि रात्री प्रवचन भजनचा कार्यक्रम होत असे. रात्री 11 वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू असे. पण त्याच्या आधी मी थोडंसं तुम्हाला सांगू इच्छितो की साधारण 2016 मध्ये आमचे परमपूज्य सीताराम बाबा यांच्या संकल्पनेतून आम्ही सर्व शिवार असेल, उमराणा गाव असेल आणि परिसर असेल, तर त्यांच्या संकल्पनेमध्ये एक द्वारकाधीशाची एक आपली इथे प्राणप्रतिष्ठा व्हावी आणि त्या पद्धतीने आमचं एक मोठं मंदिर इथे त्यांनी उभं केलं. त्याच्यासाठी सीताराम बाबांनी परिश्रम घेतलेत आणि मंदिराची प्राणप्रतिष्ठा केली. त्यानंतर इथे गोकुळ अष्टमी असेल, गणेश उत्सव असेल, त्यानंतर देवी उत्सव असेल, हे जे धार्मिक उत्सव असतात, परत श्रावण मासमध्ये अधिक मास ज्यावेळेस असतो त्यावेळेस सुद्धा इथे कार्यक्रमांची एक रूपरेषा भाऊंनी तयार केलेली असते आणि त्या पद्धतीने सर्व काम इथे होत असतं.
तुमचं नाव सांगा.
सीताराम महाराज देवरे, सीताराम भाऊराव देवरे.
बाबा, जसं आत्ताच सांगितल्याप्रमाणे गेल्या अनेक दिवसापासून आपली एक मनाची संकल्पना होती की या ठिकाणी द्वारकाधीशाचं मंदिराची स्थापना व्हावी आणि हा जो परिसर आहे हा पूर्ण भक्तिभावाने या ठिकाणी त्याची रेलचेल बघायला मिळावी, यासाठी तुम्ही अथांग या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत.
हो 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 हो.
नक्की कशा पद्धतीने आपण ही सर्व व्यवरचना केली आणि काय संकल्पना होती आपली, काय सांगाल?
आपली एकच संकल्पना होती की सगळ्या ठिकाणी सगळे कार्यक्रम होतात, आपण काल्याचं कीर्तन ऐकतो आणि कृष्ण भगवंताची जी चर्चा ऐकतो काल्याच्या कीर्तनातून, त्यांचं जे काही वास्तविक कोणते आपण त्यांचं चरित्र ऐकतो आणि सगळ्या ठिकाणी सगळे देवस्थान आहेत, सगळ्या ठिकाणी देव प्रत्येक देवस्थान चिंतन करतात, पण आपलं कृष्ण भगवंताचं एक कुठं आजूबाजूला मंदिर नसल्यामुळे एक आपली अशी इच्छा झाली की आपण राधाकृष्णाचंच मंदिर बांधावं बा. आणि मग त्या हेतूने आपल्या सगळ्या शिवार, सगळं उमराणा गाव, त्या आजूबाजूच्या परिसरातून सगळ्यांनी मदत केली आणि आपल्याही सहकार्याने किंवा आपली दर महिन्याची वारी चालते, वार्षिक 4 वाऱ्या चालतात.
ते म्हणाले आपली कृपा सकळ प्रतिलब्धी लोकांची भक्ती सागर उपायसंगा. म्हणाले,
कुठं कुठं जातं वारी?
हो, आळंदी, पैठण, मुक्ताईनगर, त्र्यंबकेश्वर या वार्षिक वाऱ्या आहेत. परत त्र्यंबकेश्वर ही दर महिन्याची वारी आहे. अजून कोटमगाव, आपलं येवल्याजवळचं कोटमगाव, देवीचं कोटमगाव, तिथं विठ्ठलाचं आहे, तिथं शुद्ध वारी होते आणि वद्यवारी त्र्यंबकेश्वरला होती. आणि त्यानंतर वद्यवारीला गेल्यानंतर 7 दिवसाचा प्रवास आहे, 8व्या दिवशी एकादशी असते ना, एकादशीला जवळजवळ 12 वर्षापासून आपली गौतम ऋषीची प्रदक्षिणा होती.
गेला. हरे नमा हरे नमा. स्कंद पुराणे रेवाखंडे सत्यनारायण कथी तिलक समाप्त.
आम्ही 7, 8, 10 वारकरी दर महिन्याला पायी पायी घरून जात असतो. एका बाजूने पायी प्रवास, एका बाजूने आपला बसने प्रवास असतो.
बोला श्री राम जय राम जय जय राम.
अशा नियमाप्रमाणे सगळं आमचे वारकरी सहकार्य करतात. कोणची आपण मनात इच्छा केली तरी ते आपल्याला सगळं सहकार्य करतात. हो हो
ते नक्कीच आपली जी संकल्पना होती ती स्वप्नपूर्ती आपली पूर्ण झालेली आहे.
हो हो
परंतु आज गेल्या 10 दिवसापासून या ठिकाणी गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि आज त्यांचा विसर्जनाचा दिवस आहे.
हो हो
या ठिकाणी जर बघितलं तर अनेक महिला मंडळ या ठिकाणी आहेत, आपले बंधू आहेत.
हो.
काय कशासाठी या ठिकाणी आलेले आहात नक्की?
हे म्हणजे असं की गणपती उत्सव म्हणजे हा सगळ्यांचा एक आनंदाचा उत्सव. सगळे एकत्र यावा, 10 दिवस सगळ्यांनी आनंद लुटावा, नाचावा, कुदावा, भजन पूजन ऐकावं. या हेतूने इथं सगळे एकत्र येण्यासाठी एकोबाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे हे गणपती उत्सव आपण साजरा करतो.
खूप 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 धन्यवाद बाबा. बाबांची या ठिकाणी नक्कीच मोठी संकल्पना होती आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ती संकल्पनाही पूर्ण झालेली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी काही महिला बसलेल्या होत्या सत्यनारायण पूजनासाठी.
कोमल हेमंत देवरे.
देवळे मॅडम, तुमचंही आमच्या S9 news वरती स्वागत आहे. आपण या ठिकाणी आज सत्यनारायणाच्या पूजेला बसलेले होते. एकंदरीत आज गणपती बाप्पांचा आपण निरोप देणार आहोत, नक्की काय वाटतंय या संदर्भात?
याबद्दल म्हणायचं म्हटलं तर सगळेजण 10 दिवस सगळे एकत्र येतो, पूर्ण आनंदाने सगळे उत्सव साजरा करतो आम्ही 10 दिवस. आणि त्याच्यानंतर आज शेवटचा दिवस बाप्पांचा निरोप म्हणून आम्ही आज सत्यनारायण पूजा करून आणि महाप्रसाद ठेवून बाप्पांचा निरोप घेणार आहोत. आणि सगळेजण, सगळ्या महिला आनंद घेत आहे या सगळ्या गोष्टींचा.
खूप खूप धन्यवाद. बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला असाच लाभत राहो. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हेमंत बळीराम देवरे.
हेमंत भाऊ, S9 news मध्ये मी तुमचंही स्वागत करतो. आज जर बघायला गेलं तर आज आपण बाप्पांना शेवटचा निरोप देतो आहे आणि त्या देण्यासाठी या ठिकाणी शेवटचं काहीतरी त्यांना एक चांगली आपली काहीतरी भक्तिभावाने त्यांना निरोप द्यायचा आहे. आणि आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी सत्यनारायणाची पूजाला बसलेले होते. एकंदरीत 11 जोडपांची या ठिकाणी पूजा आयोजित केली गेली. काय नक्की या संदर्भात सांगाल आपण?
या संदर्भात सांगायचं झालं तर 18व्या शतकामध्ये लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केलेली होती आणि ती जी सुरुवात केलेली होती ती परंपरा आजही सर्व हे महाराष्ट्रीयन कुटुंब असेल किंवा देशभरातील सर्व भाविक असतील ती जोपासत आहेत. आणि लोकमान्य टिळकांनी सुरू करून दिलेले हे गणेशोत्सव या निमित्ताने सर्व नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील सर्व एकत्र येतील. आता कसं आम्ही या 10 दिवसामध्ये आमचे जे काका असतील, जे भाऊ असतील, वहिनी असतील, सर्व आम्ही एकत्र आलो. या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा केला. आज पूजा केली आणि ह्या एकत्र येण्यामुळे जो आनंद जो असतो तो द्विगुणित होतो.
बघायला गेलं तर शिवाभाऊ, मला एक सांगा, आपण ज्यावेळेस गणपतीचं आगमन झालं बाप्पांचं, त्यावेळेस आपल्याला जो आनंद आपल्या चेहऱ्यावरून ओसांडत वाहत होता, आज आपण निरोप देत आहोत, कसं वाटतंय?
साहजिकच आहे, आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. विसर्जन म्हटलं 10 दिवसापासून जी सगळी मौज करत होते, देवाचं सकाळ संध्याकाळ आरती करत होते, आजपासून ते बंद होणार.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, एवढंच.
खूप खूप धन्यवाद. मित्र हो, या ठिकाणी जर बघितलं तर हा परिसर अतिशय सुंदर अशा कार्यक्रमांनी या ठिकाणी 10 दिवसाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं. आज शेवटचा निरोप आहे आणि त्यासाठी हे सर्व भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांनी त्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन विधी पार पाडलेला आहे आणि शेवटचा क्षण आज जर बघायला गेलं तर एक कंठ दाटून आलेला आहे. शेवटी बाप्पांना निरोप द्यायचा आहे आणि ते निरोप देताना जो 10 दिवसाचा जो वेळ गेला, ज्याच्यामध्ये आपण खूप छान पद्धतीने या ठिकाणी सर्वांचे करमणुकीचा, मनोरंजनाचा आणि भक्तिभावाने नटलेल्या सर्व गोष्टींचा आपण या ठिकाणी आनंद घेतला आणि तो आनंद द्विगुणित झाला. परंतु आज त्याच बाप्पांचं, लाडक्या बाप्पांना आपण निरोप देणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी भक्तिभावाने त्यांची पूजा अर्चन करून त्यांना शेवटचा एक निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्व भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. S9 news साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.